हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ताटावरती झाकण्यासाठी रुमाल कसा शिवायचा किंवा ताटावरती झाकण्याचं वस्त्र कसं शिवायचं तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी घरातलं ना सगळ्यात मोठं ताट घ्यायचं, कोणतंही मेजरमेंट घ्यायची गरज नाही. सगळ्यात सोपी पद्धत तुम्हाला सांगते. आपल्या सगळ्यांच्याच घरात ह्या साईजचं ताट असतंच असतं, तेच घ्यायचं. साडीचा कपडा घ्या किंवा ब्लाऊज पीसचा कपडा घ्या, त्याच्यावरती ठेवून थोडा एक दीड इंचाचं साईडने मार्जिन सोडून ना पूर्ण कपडा कट करून घ्यायचा सर्कल. सेम त्याच ताटाने दुसरा आपण कॉटनचा अस्तर कोणताही वापरू शकता तुम्ही, अगदी घरातलाही रफ ब्लाऊज पीससुद्धा याच्यासाठी वापरू शकता. मी सुद्धा असा घरातलाच एक ब्लाऊज पीस इथं वापरलेला आहे आणि त्याचासुद्धा एक सर्कल आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजेच की अस्तरचा एक सर्कल आपल्याला लागेल आणि मेन फॅब्रिकचा एक सर्कल. त्यानंतर साडेतीन इंचाची मी एक इथं पट्टी कट करून घेतली, सरळ स्ट्रेट पट्टी कट करून घ्यायची. आता ह्याची लांबी आपल्याला किती कपडा लागेल, पट्टी किती लागेल त्यानुसार ठरेल. मी तशा दोन तीन पट्ट्या इथं कट करून घेतलेल्या होत्या. त्यानंतर काय करायचं, जो लेसचा कपडा होता थोडीशी डिफरन्स म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये थोडंसं घ्यायची आणि ही सुद्धा एक लेस आपल्याला चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचा एक तुकडा आपल्याला जा काट लागणार आहे. आता काय करायचं, साडेतीन इंचाची जी पट्टी कट करून घेतली होती ना तिला पहिल्यांदा एका साईडने आपण डबल फोल्ड करून शिलाई देऊया. आणि त्यानंतर काय करायचं, आपला मेन फॅब्रिकचा सर्कल घ्यायचा, म्हणजे मेन आपलं जे फॅब्रिक आहे ते घ्यायचं आणि त्याच्यावरती सरळ बाजू पट्टीची आतल्या साईडनी म्हणजे आपल्या मेन फॅब्रिकच्या सरळ भागाकडे सरळ बाजू गेली पाहिजे असं पकडायचं. आणि अशा बघा छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या, प्लेट जास्त जवळजवळ द्यायच्या नाही, थोड्या दूर दूर द्या, एक दीड इंचाचं मार्जिन पकडत म्हणजे दीड दीड इंचाची एक प्लेट असावी, अशा प्लेट इथं तुम्हाला द्यायच्या आहेत. बघू शकता अशाच आता पूर्ण सर्कलला मी सगळ्या प्लेट टाकून घेते. आता सगळ्या प्लेट टाकल्यानंतर काय करायचं, सगळ्या ज्या प्लेटचा पार्ट आहे ना तो आतल्या साईडने असा फोल्ड करायचा आणि ज्या प्लास्टरचं कपडा आपण कट करून घेतला आहे ना सर्कलमध्ये तो ह्याच्यावरती ठेवायचा. बघा अशा प्रकारे ह्याच्यावरती ठेवायचा आणि हा जशी आपण प्लेटच्या तिथे शिलाई दिली त्याच शिलाईवरनं शिलाई टाकत पूर्ण हा जो सर्कल आहे ना तो जॉईंट करून घ्यायचा. आता इथं पूर्ण सर्कलपर्यंत मी शिलाई मारत आणली. अगदी दोन ते तीन इंच थोडंसं मार्जिन सोडून आता आपल्याला शिलाई थांबवायची आहे, कारण तिथून आपण हा सा जो पार्ट आहे ना तो सरळ करणार आहोत त्यासाठी. आणि बघा मी इथं व्यवस्थित हाताने सगळा पार्ट जो आहे ना तो सरळ करून घेतला. आता जिथून ओपन राहिले ना तिथून आपण अजून एक शिलाई देऊन घेऊया आणि त्यानंतर वरच्या साईडनं शिलाई आपली जे मेन फॅब्रिक आहे ना आपण सर्कल कट करून घेतलाय त्याच्यावरती येईल अशीच आपल्याला दाब शिलाई द्यायची असते, ज्या त्याने काय होतं फिनिशिंग खूप छान आणि सुपर दिसतं.
तर बघू शकता इथे मी व्यवस्थित अशी पूर्ण सर्कलमध्ये दाब शिलाई देते. याच्यानंतर आपण याच्यावरती लेस लावणार आहोत, पण एकदम जर आपण लेस लावायला गेलो तर आपलं फिनिशिंग बिघडण्याची जास्त शक्यता असते. त्याच्यामुळे आधी दाब शिलाई देऊन घ्यायची आणि त्याच्यानंतर लेस लावली तरी चालेल. आधीही चालतं लेस लावली तर, पण फिनिशिंग बिघडायला नको म्हणून ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची. तर बघा इथं पूर्ण सर्कलला मी व्यवस्थित शिलाई लावून दिली. त्यानंतर आता मी इथे गोल्डन कलरची लेस वापरली जेणेकरून ते छान अट्रॅक्टिव्ह दिसावी ह्यासाठी. आणि आता पूर्ण ह्या सर्कलला जिथून आपण दाब शिलाई दिली ना तिथूनच आपल्याला ही लेस अटॅच करून घ्यायची आहे. आणि लेस अटॅच करताना काय करायचं, पहिल्यांदा एका साईडनं आपल्याला लेस लावायला चालू करायचं आहे बघा. आणि पूर्ण सर्कलला लेसला शिलाई द्यायची कडेनी, एका कडेनी, त्यानंतर दुसऱ्या कडेनी दुसरी शिलाई द्यायची, म्हणजे एका लेसला दोन शिलाई द्यायच्या, जेणेकरून आपली लेस दबून बसते आणि फिनिशिंगही दिसायला खूप सुंदर दिसतं. त्यासाठी आता सगळ्यात शेवटी इथं जेवढी लेस लागते तेवढी लेस घ्यायची आणि एक्स्ट्राची कट करून टाकायची, आतमध्ये फोल्ड करायची. आणि आता पूर्ण आपण अजून एक जी शिलाई आहे ना ती देऊन घेऊयात. बघा मी इथं पूर्ण अशी शिलाई देऊन घेतली. त्यानंतर जो आपला काठाचा कपडा होता तो मी सरळ बाजूवरती ठेवला आहे आणि उलटी बाजू आत आहे, सरळच कपडा ठेवून घेतला आहे थोडा तिरकामध्ये. आणि आता हा व्यवस्थित पूर्ण सर्कलच्या मधोमध मी जॉईंट करते आणि ह्याला सुद्धा धागे वगैरे दिसू नये किंवा निघू नये ह्यासाठी आपण पूर्ण शिलाई लावून घेणार आहोत लेसची. बघा प्रॉपर इथं मी व्यवस्थित अशी इथं लेस लावून घेते. आणि ताटावरच्या रुमालाची ही उलटी बाजू आहे आणि ही आहे सरळ बाजू. दोन्ही साईडनं फिनिशिंग सुपर दिसतं, त्यामुळे तुम्ही सुद्धा घरच्या घरी अशा प्रकारे ताटावरचा रुमाल नक्की शिवू शकता आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतो. आणि मोठ्या साईजमध्ये आपण इथं घेतलेला आहे, बघू शकता मी इथं ताटावरती लावून सुद्धा दाखवते.
कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.